या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड झालेली आहे. आता सांगितलं गेलं ऊसामध्ये डुकरं होती, डुकरं पण संपली, लांडगे संपले, कोल्हे संपले, ससे संपले, आजूबाजूच्या गावातले कुत्रे पण संपले. बाब असे की मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांची उत्पन्न पैदास झालेली आहे. रेकॉर्डप्रमाणे साडेसातशे बिबटे या जुन्नर तालुक्यात आहे, पण एकूण खाजगी माहिती घेतल्यानंतर ते शं एक हजाराच्या वरती आहेत. आता त्यांना पकडून विविध ठिकाणी रवाना केलं जाईल. सॅटेलाईटच्या माध्यमातून, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून त्यांचा सुगावा लागल्यानंतर ते मोठ्या सायरन होणार आणि त्याचबरोबर पिंजरे साधारण एक हजार पिंजरे पुणे जिल्ह्याकरता आणले. भविष्यकाळामध्ये त्याचं एकूण नसबंदी करण्याचा सुद्धा विचार आहे. तो प्रस्ताव राज केंद्र सरकारला पाठवले, लवकरच येईल. भविष्यकाळामध्ये अशा घटना घडू नयेत आणि घडल्या त्या लोकांचं सांत्वन करण्यासाठी आलो तुम्ही.
या भागात कुठेतरी सोयरिकीवरती परिणाम होतो. अक्षरशः लोक मुली द्यायला नको म्हणतात, बागायत पट्टा आहेत, पाच धरणं आहेत, मात्र आज सोयरिकीला या ठिकाणी नकार दिला जातोय.
नाही नाही, हे तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे. या बाबतीमध्ये सरकार अतिशय गांभीर्याने विचार करते. वन खातं आणि पोलीस खातं, प्रशासन, जिल्हाधिकाऱ्याचे कार्यालयसुद्धा या बाबतीमध्ये लोकांच्या बरोबर राहून लोकांचा सहकार्य घेऊन या गोष्टीवर मात करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला.
तुम्ही मागाशी ग्रामस्थांशी बोलताना म्हटलं की मी या खात्याचा मंत्री होऊन अक्षरशः बदनाम झालो काय, म्हणजे नक्की काय व्यथित झाले होते?
नाही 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 अशा असे लोक मला बोलतात किंवा तुम्ही वन खात्याचं मंत्री झालात, ह्या अशा घटनांमुळे तुम्ही बदनामीच्या खाईत जातात.
हम्म. हम्म.
पण ठीक आहे, या बदनामी शेवटी काय कोणी वाघानं सांगितलेलं नाही, परंतु ही घटना याच्यापुढे घडू नये याच्यासाठी प्रयत्न करू आपण.
पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यात संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा मृत्यूच्या घटना होत आहेत.
पुणे आणि अहमदनगर दोन्हीकडे जी चंद्रपूरला आम्ही यंत्रणा वापरलेली आहे की सॅटेलाईटच्या माध्यमातून त्या ठिकाणी इंटेलिजन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून नुसता बिबट्या दिसला का तर दोन चार किलोमीटरमध्ये सायरन वाजणार आहे, तशी यंत्रणा इकडे बसवण्याचं ठरलेलं आहे.
साहेब, नसबंदीचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे, परंतु त्यावर काही कारवाई होत नाही.
नाही, लवकर लवकर त्याच्यावर उत्तर येणार आहे.
सर, वनतारामध्ये एकूण किती आता बिबटे स्थलांतरित करणार आहेत, त्याबाबत माहिती सांगा ना सर.
मी पहिल्या टप्प्यामध्ये वीस बिबटे पाठवण्याचा विचार केलेला आहे.
अच्छा, नेक्स्ट काय होणार आहे? कारण की तुम्ही पाठीमागं मंत्रालयामध्ये जी बैठक घेतली त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की पाचशे ते सातशे बिबटे हलवणार आहेत.
आता त्याच्यातले काही आफ्रिकेमध्ये पाठवतो त्यांनी मागितलेली आहे, पण केंद्र सरकारची परवानगी घेऊन ते पाठवले जाते.
साहेब, इथले जे खासदार आहेत अमोल कोल्हे, त्यांनी तुमच्याशी फोन केला होता आणि ते असा आरोप करतायत की कबूतर खाण्यासाठी तुमचं तुम्हाला बैठक घ्यायला वेळ आहे आणि बिबटे माणसं मारतो त्यासाठी वेळ नाही.
अरे दुसऱ्या दिवशी बैठक घेतली, सगळ्यांना बोलवलं होतं, ते टी व्हीला बातमी पण आली. ओके, चला.
हा चला मंडळावर आहे.
जुन्नर ना?
हा, तुम्ही एवढं लांब आले.
बारा बारा साडे.
तुमचं कोणतं गाव? आहे पाटील.